Max Maharashtra मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मी किरण सोनावणे आणि मी आता कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये फिरत असताना अंबरनाथमध्ये आलेलो आहे. अंबरनाथमध्ये आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार आहेत संदेश राम हेडाऊ, संजय राम हेडाऊ, जे राम हेडाऊ विदर्भातल्या रामटेकमधनं खासदार होते, अपक्ष म्हणून निवडून गेले होते, त्यांचे चिरंजीव आहेत. ते इथनं वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावरती निवडणूक लढवत आहेत. ते आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, रा-, अ, तुम, अ, संदीपजी, तुमचं, संजयजी तुमचं स्वागत आहे मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
संजयजी नमस्कार, धन्यवाद.
अ, तुम्ही सांगा की तुम्ही इथून निवडणूक लढवण्याचं का ठरवलं, कारण काय?
त्याचं कारण असं आहे की दोन हजार तेराला म्हणजे अठरा मे दोन हजार तेराला एक परिपत्रक जयंत भाटिया या साहेबांनी काढलं. त्यावेळेस पृथ्वीराज चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे काँग्रेसचे म्हणजे मुख्यमंत्री होते आणि ते परिपत्रक इतकं भारी होतं की तेहतीस जमातीसाठी एस बी सी क्लास काढला होता.
हां, ओके
कॉन्स्टिट्यूशनमध्ये एस बी सीची कुठेही तरतूद नाही आणि तरतूद नसताना सुद्धा यांनी एस बी सी काढलं, जे म्हणजे शेड्यूलमध्ये नाहीच आहे, संविधानात त्याचा उल्लेखच नाही आहे.
ओके हां
ते आमच्यावर लादण्यात आलं. जातीचे प्रमाणपत्राची तुम्ही व्हॅलिडिटी द्या, अन्यथा एस बी सी घ्या, नाहीतर तुमची नोकरी जाईल.
हां
आणि ते करत असताना कर्मचारी अधिकारी मग ते कुठल्याही अन्यायग्रस्त तेहतीस जमातीचे असो, त्यांनी तो प्रकार केला. काही जमातींनी घेऊन घेतल्या, काही जमातीच्या काही ठराविक लोकांनी घेतल्या, काही जमातींनी पूर्ण घेऊन टाकले. मला एक सांगा, या देशामध्ये कुणाची जात किंवा कुणाची कॅटेगरी बदलवण्याचे अधिकार कुणाला आहे का? पहिला मुद्दा माझा आहे.
हो.
हा दुसरा मुद्दा माझा असा असणार की तुम्ही हे असे नवीन नवीन प्रकार का काढता? जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपल्या देशाची पूर्ण तुम्ही परिस्थिती बघून घ्या, आपल्या देशामध्ये जन्मापासून, जन्माला आलेल्या व्यक्तीपासून त्या लहानग्या मुलापासून तर तो मरेपर्यंत आपल्या इकडे प्रत्येक बाबतीत काय चालतं? सर्टिफिकेट चालतात, म्हणजेच प्रमाणपत्र चालतात. ते प्रमाणपत्र राष्ट्रपतीच्या बिहाफमध्ये संबंधित सक्षम अधिकारी देतो आणि या सक्षम अधिकारी जेव्हा देतो तेव्हा त्या सक्षम अधिकाऱ्याच्या दिलेल्या दस्तावेजला पूर्ण जगा देशामध्ये त्याचा रिस्पेक्ट झाला पाहिजे. से फॉर एक्झाम्पल, मुलगा पोस्ट ग्रॅज्युएट झाला, त्याला एक सर्टिफिकेट मिळतं, मार्कशीट मिळते, त्या भरोशावर तो कुठेतरी अप्लाय करतो गव्हर्नमेंटमध्ये किंवा प्रायव्हेट सेक्टरमध्ये, त्याला जॉईनिंग लेटर मिळतं. त्याचं जॉईनिंग लेटर मिळाल्यानंतर त्याला सॅलरी स्लिप, आपल्याकडे सगळं सर्टिफिकेट होतं.
नाही, निवडणूक लढवण्याचं का ठरवलं?
निवडणूक याच्यासाठी मी लढतो आहे, निवडणूक याच्यासाठी लढतो आहे की दोन हजार तेरा नंतर दोन हजार चौदाच्या जेव्हा निवडणुका आल्या त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसपासून आम्ही त्रासलो होतो, म्हणून आमच्या सगळ्या ऑर्गनायझेशननी, म्हणजे आमचं जे मागासवर्गीय कृती समिती आहे, हे तेहतीस अन्यायग्रस्त आदिवासींची मोठी फौज आहे, ज्याच्यामध्ये हलबा, माना, गोवारी, इंजवार, बिंजवार, ठाकूर, ठाकर, महाठाकर, कोळी, महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी, ढोरकडी, नायकडा, धोबा, छत्री या तमाम तेहतीस जाती असतात आणि हे फार वंचित आहेत, फारच वंचित आहेत.
ओके.
आमची संख्या कमीत कमी धनगर, धनवड वगैरे आमची संख्याच कमीत कमी एक कोटी नव्वद लाखापर्यंत आमची संख्या जाते, वोट वोट बँक जाते आमचं, आणि आम्हाला कोणीच विचार विचारत नाही.
हां. हां. हो.
आजही तुम्ही बघा, र आणि ड मध्ये तुम्ही कम्प्युटरमध्ये त्याचं जर पाहाल तर ड तरी त्याचा प्रोनाऊन्सिएशन र मध्येच लिहिल्या जाते.
धनगर आणि धनगड.
धनगड सेम, त्यांना काहीच दिलं नाही.
बरोबर आहे.
चोवीस त्यांना फक्त मूर्ख बनवणं, आमच्या हलबा समाजाला मूर्ख बनवणं. जातीचे प्रमाणपत्र आमच्याजवळ असल्यावरही आम्हाला आम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळाले आणि व्हॅलिडिटी मिळाली तर आमच्यासाठी असे मापदंड वेगवेगळे का?
हां. हां. हां.
की आमच्याकडे व्हॅलिडिटी असेल आणि माझ्या मुलाला व्हॅलिडिटी पाहिजे असेल तर त्याचा मॅटर असा असते की त्याला व्हॅलिडिटी मिळवण्यासाठी मला दहा लाख रुपये खर्च कोर्टामध्ये खर्च करावा लागतो आणि दहा वर्ष कोर्टात घालवावे लागतात.
हां. हां. हां.
पण बारा जमाती ज्या शेड्यूल ट्राईबच्या तीनशे बेचाळीस कलमाअंतर्गत आम्ही जे येतो, बाबासाहेबांनी आम्हाला जे संविधानामध्ये तीनशे बेचाळीस आर्टिकलमध्ये आम्हाला दिलं आहे, त्याच्यामध्ये त्यांना फक्त दहा दिवसामध्ये व्हॅलिडिटी मिळते.
हां. ओके.
असे वेगवेगळे मापदंड का?
हो.
म्हणजे आम्ही कॅटेगरीमध्ये सगळे येत असताना, आणि हा अन्याय अत्याचार मागल्या एकोणतीस ऑक्टोबर ऐंशीपासून सुरू आहे.
ओके.
त्यामुळे मी मैदानात उतरलो. मी कुठली निवडणूक लढणार नव्हतो, पण ही मी पूर्ण ताकद या एक कोटी नव्वद लाख वोटरची ताकद मी मोठं कमी जास्त होऊ शकतात, मग इकडे तिकडे जाणार सगळेच काही एक कोटी ते अर्धे मतं होणार, त्याच्यात नाही काही इकडे तिकडे, पण मोठ्या प्रमाणामध्ये आमची मतं वंचित बहुजन आघाडीला मिळणार.
हां. हां.
यासाठी मी तेरा डिसेंबरला कस्तुरचंद पार्क नागपूर इथे तेरा डिसेंबर दोन हजार अठरा रोजी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि माझे साडेचार पाच वर्षापासून त्यांच्याशी माझे संबंध राहिले.
हं. हां.
माझ्या वडिलांचे त्यांच्यासोबत अतिशय क्लोज संबंध होते.
हां.
मी बाळासाहेबांना सांगितलं, साहेब मी यांना अल्टिमेटम दिला. माननीय देवेंद्र फडणवीस यांना मी कित्येकदा सांगितलं, माननीय नितीनजी गडकरी यांना मी अनेकदा सांगितलं.
हं.
दिल्लीला डेलिगेशन मी तीन चारदा घेऊन गेलो आणि देवेंद्र फडणवीसला तर मी कमीत कमी पन्नासदा भेटलो आणि कमीत कमी पन्नासदा मी त्यांना तोंडी सांगितलं, कमीत कमी पन्नासदा मी त्यांना लेखी दिलं की बा तुम्ही हा तेहतीस जमावर जमातीवर होणारा अन्याय जो आहे आणि जितके S T S C O B C V J N T N T D T N T या लोकांच्या सगळ्या आरक्षणावर गदा आणत आहे, त्याचं क्लिअर मी तुम्हाला सांगतो, दोन हजारचा कायदा, दोन हजारचा कायदा आणि दोन हजार तीनचे नियम आणि नंतर दोन हजार बाराचे नियम.
ओके. काय सांगितलं? हां. हं. हां. हां.
तुम्हाला फार आत्मविश्वासाने मी सांगतो, या महाराष्ट्राच्या जनतेला नव्हे तर देशातल्या सगळ्या जनतेला मी सांगू इच्छितो, दोन हजारचा कायदा काय ते पहिले समजून द्या.
हां. हां.
As per जातीविषयक कायदे बनवण्याचे कुठलेही कॉन्स्टिट्युशनल अधिकार या देशाच्या विधिमंडळाला नाही.
हां.
ते आर्टिकल दोनशे अठ्ठेचाळीसनुसार फक्त आणि फक्त पार्लमेंटचेच अधिकार आहे.
ओके.
कारण क्षेत्रबंधन एकोणीसशे शहात्तर ऑब्लिक वन झिरो एट माझ्या वडिलांनी क्षेत्रबंधन हटवलं आहे.
हां.
थोडक्यात तुम्हाला सांगून देतो, क्षेत्रबंधन एका मिनिटात सांगतो.
हां.
एका आईचे दोन लेकरं, जर ते कुटुंब गडचिरोलीसारख्या रिस्ट्रिक्टेड एरियात राहत असेल तर कोणत्याही जमातीचा असो आदिवासीपैकी, तर ते आदिवासी.
ओके.
पण त्याच कुटुंबाचा एक पोरगा जर चंद्रपूरमध्ये मामा काकाकडे शिकायला असेल तर तो आदिवासी नाही, बगर आदिवासी.
हां. बिगर आदिवासी होऊन जातो.
याचा अर्थ हा निघतो की आमच्या आईचे काय दोन दोन पती होते काय.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि त्या गोष्टीला आम्ही चाळीस वर्षापासून झेलून राहिलो आहे. आजही आम्ही भांडतो, काही बोलतात अधिकारी, अधिकारी इथपर्यंत बोल.
हां.
मी सावरा साहेबांना अनेकदा सांगितलं, तुम्ही जर असे वागाल तर महाराष्ट्राची परिस्थिती अशी राहील, आदिवासी मुक्त महाराष्ट्र राज्य.
ओके.
अनेकदा मी सी एमलाही सांगितलं, गडकरींनाही सांगितलं, but they are not interested.
बरं, कल्याण मतदारसंघ तुम्ही
Kalyan मतदार क्षेत्र मला बाळासाहेबांनी दिलं.
ओके.
मी आजपर्यंत निवडणुका निवडून उभे करून लोकांना निवडून आणणारा व्यक्ती म्हणून मी पूर्ण प्रसिद्ध आहे.
हो.
मी आजपर्यंत कोणती निवडणूक लढली नाही.
ओके.
मी इथं जे निवडणुकीला उभा झालो आहे, मी तुम्हाला फार स्पष्ट सांगतो, कुठलंही सरकार पहा, आता तुम्ही पत्रकार महोदय, तुम्हाला पूर्ण आयडिया आहे.
हां.
आज मला एक सांगा, एकोणीसशे ऐंशीच्या काळापासून या पूर्ण देशामध्ये राजकारणामध्ये भरमसाठ भ्रष्टाचार सुरू झाला आहे.
हां. ओके.
ऐंशीपासूनचं जर तुम्ही मला म्हणत असाल तर मी त्या नेत्यांची नावं सांगू शकतो, कुठल्या कुठल्या राज्यामधनं हे नग जन्माला आलेत.
ओके.
मग ते मध्य प्रदेश असो, छत्तीसगड असो, महाराष्ट्र असो, आंध्र प्रदेश असो, तेलंगणा असो, म्हणजे तामिळनाडू असो, केरळ असो, किंवा मग पश्चिम महाराष्ट्र असो, पश्चिम पश्चिम बंगाल असो, ओरिसा असो, आसाम असो, हरियाणा असो, पंजाब असो, यू पी असो, इथं जे ऐंशीच्या काळामध्ये निर्माण झालेले जे महाभयंकर असे नेते जे जन्माला आले, या देशातल्या या देशाचं त्यांनी वाटोळं लावलं. मी स्वतः एकोणीसशे ऐंशीपर्यंत, त्याच्या अगोदरपर्यंतचे खासदार पाहत होतो, साडेतीनशे पावणे चारशे खासदार हे बसनी पार्लमेंटला जात होते. आता खासदाराचा डब्बासुद्धा मर्सडीज कारनी जातो.
ओके.
ही परिस्थिती आहे. मला जेव्हा विचारलं मागे दोन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी, कसं वाटलं म्हणे आमचं विधानभवन आणि कसं वाटलं म्हणे आमचं मंत्रालय, कसं वाटलं म्हणे आमचं कामकाज, म्हटलं काही नाही, खानावळ वाटते. कारण बारा ते दोन नंतर चार वाजेपर्यंत फक्त खाणं, खाण्याचे मोठे मोठे हे बंद करायचे ना, हे कोणाच्या पैशाने करतात हे?
बरोबर.
आज तुम्ही विचार करा साहेब, मला या देशामध्ये, महाराष्ट्रातच नव्हे, मला आरक्षणाच्या मुद्द्यावर मी बोलतोय, मला एक सांगा, आर्टिकल दोनशे अठ्ठेचाळीसनुसार फक्त पार्लमेंटचे जातीविषयक आर जातीविषयक नियम बनवण्याचे अधिकार आहे, कायदे बनवण्याचे अधिकार हे असताना सुद्धा हे लोकांनी कसा काय तो कायदा बनवला?
हां,
हा कॉन्स्टिट्युशनल आहे का?
बरोबर आहे.
हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आम्ही तिथं पाहत, अहो तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याची गारपीट काय आली दोन हजारच्या कायद्याची, माझ्याकडे अधिकाऱ्यांचे नाव आहेत.
नाही नाही, कल्याण लोकसभा मतदारसंघात तुम्ही लढता आहात, ती तुम्ही आता गेले पाच सात दिवस झाले फिरत आहात तुम्ही कल्याण मतदारसंघामध्ये, तुमची उमेदवारी जाहीर झाली, तुम्हाला काय नेमकं चित्र वाटतं आणि काय कशा पद्धतीने?
मी कल्याण नाही, मी हां हां मी निवडणूक जिंकणार.
हां
बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी जे मला निवडणुकीसाठी इथे रिंगणात उतरवलं आहे, मी महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस मतदार क्षेत्रापैकी कुठे उतरलो असतो, कारण माझे तेहतीस जमातीचेच नव्हे तर मी जे दोन हजारच्या कायद्याच्या संदर्भात बोलतो आहे हे फार मोठ्या वेगाने या आठ पंधरा दिवसामध्ये तुम्ही पत्रकार महोदयांनी मला जर मदत केली तर मी सगळं काँग्रेस असो, बी जे पी असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, यांचे यांना मी नॅकेट करू शकतो, एवढी या कायद्याची प्रमुख आहे.
हां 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 नाही नाही, तुम्ही आता म्हणाले की मी निवडून येतो, तर तुम्ही आता सात आठ दिवस झाले फिरतायत, पंधरा दिवस झाले समजा तुमची उमेदवारी जाहीर झाल्यापासून, तर याच्यामध्ये तुम्हाला काय आढळलं, कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय आणि काय?
हां हां तुमचा प्रश्न फार महत्त्वाचा आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी कल्याणसाठी नवीन नाही.
हां,
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी जे काम करत आहे कल्याणपासूनच माझी मुवमेंट फोपावली, कारण इथं विदर्भातला राहणारा जो अन्यायग्रस्त आदिवासी आहे हा मोठ्या प्रमाणात आहे.
ओके, हां,
इथे हलबा, माना, ठाकूर, त्याच्यानंतर मन्नेर वारलू आणि महादेव कोळी हा मोठ्या प्रमाणात आहे कल्याण लोकसभा, आणि हे सगळे प्रताडित आहेत, भयानक प्रताडित आहेत.
ओके, बरोबर आहे, ओके,
आणि दोन हजारच्या कायद्याचं मी तुम्हाला सांगू इच्छितो,
हम्म,
इथेच या आपल्या याच्यामध्ये तो व्यक्ती आहे,
हां,
चौसष्ट लोकांना मुंबई इन्कम टॅक्स डिपार्टमेंटमधनं डिवार्ट करण्यात आला आहे. अधिकारी होते, आता बाबू बनवला आहे.
हम्म,
आणि चौपन्न लोक त्याच्यामध्ये शेड्यूल कास्टचे आहेत आणि दहा लोक आमच्या शेड्यूल ट्राईबचे आहेत. हे पहिले लक्षात घ्या, हे असं करता येत नाही.
ओके,
हे करून राहिले आपल्या मर्जीने दोन हजारच्या कायद्याच्या अनुषंगाने.
हां,
दोन हजारचा कायदा जेव्हा कळेल तेव्हा O B C, S T, S C, S T, V J N T या लोकांना कळेल.
दो दोन हजारचा कायदा बोलताय तुम्ही, काय कायदा आहे तो?
तो कायदा असा भयानक कायदा तयार केला, तुम्हाला जर त्याची डिटेल लागत असेल तर मी त्या कायद्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे, त्यांना आरक्षण बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण संविधानामध्ये बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण डायरेक्टली इनडायरेक्टली संपवायचं आहे.
हां, थोडक्यात जरा, थोडक्यात काय? हां, ओके. बरं, तुम्ही आता इतके दिवस फिरताय, तर तुम्ही ही जी सगळे आता म्हणजे रिंगणामध्ये जे महत्वाचे समजा काँग्रेस राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत बाबाजी पाटील, त्यानंतर सेना भाजपचे आहेत श्रीकांत शिंदे, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही तुमचे इथे जे मतदाराच्या विभागणीच्या मध्ये कशा पद्धतीने बघता, तुम्हाला कसं क- म्हणजे विजयाची कशी खात्री वाटते, काय कारण?
हम्म. हां, हो हो हा, विजयाची खात्री या इथे अशी आहे की बाळासाहेबांच्या नेतृत्वात वंचित बहुजन आघाडी जी बनलेली आहे त्या वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून हे मला तरी असं वाटते की मुंबई आणि इकडल्या तीन अशा नऊ मतदारक्षेत्रामध्ये सगळ्यात सेफ अशी कॉन्स्टिट्युन्सी वंचित बहुजन आघाडीची कल्याण लोकसभा आहे.
हां. हं. कशी काय?
याच्यामध्ये कमीत कमी सात लाखाच्या जवळपास त्याच्यावर आमचे बौद्ध बांधव आहेत.
हं. ओके.
आज भीमा कोरेगावमुळे मी वरिष्ठ अशा बौद्ध समाजाच्या कोणत्याही नेत्यांच्या बाबतीत बोलणार नाही, पण बाळासाहेबांनी भीमा कोरेगावनंतर जी त्यांना जनतेचं प्रेम मिळालं, त्यांच्या बौद्ध जनतेचंच नाही इतरही आमच्यासारख्या वंचित लोकांचे जे प्रेम मिळालं आणि एक विश्वास संपादन बाळासाहेबांनी केला.
हां. हां.
आम्हीसुद्धा इतकं थकून इतकं त्रासून साडेचार वर्षामध्ये नुसतं भाजप आणि शिवसेनेच्या मागे फिरलो, आम्हाला काही मिळालं नाही. तीस वर्ष आम्ही काँग्रेसच्या मागे ऐंशीपासनं फिरतो, दहा वर्ष भाजपकडे, दोघाहीकडनं एकच मिळते, एक पोटावर लात मारतो, दुसरा पाठीवर लात मारतो.
ओके.
त्यामुळे आम्ही बाळासाहेबांच्या वंचित बहुजन आघाडीवर विश्वास ठेवून आम्ही त्यांच्यासोबत जुळलो. आज रेकॉर्ड बघा साहेब, आजपर्यंत कधी काँग्रेसनी एकोणीसशे सत्याहत्तरला ढीवर समाजाच्या स्वर्गीय जतीरामजी बर्वे यांना तिकीट दिलं, त्याच्यानंतर ढीवर समाज हा विदर्भामधल्या चार ते पाच लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये म्हणजे पूर्व विदर्भाकडे अकरा लाखाची वोटिंग ठेवतो.
हं. ओके. हं. ओके.
गावच्या सरपंचाच्या पलीकडे त्यांना काहीच मिळालं नाही.
ओके.
का बरं नाही? फक्त पर्टिक्युलर एकशे सत्तर एकोणसत्तर फॅमिली आहे महाराष्ट्रामध्ये, त्यांनीच फक्त महाराष्ट्रावर राज्य करायचं.
ओके. हां.
त्याची यादी बाळासाहेबांनी मागे घोषित केली होती, त्यांनीच राज्य करायचं.
हां हां.
सांगायचं मी शिवसेनेत, तो काँग्रेस, सगळ्यांचे सोयरी काँग्रेस.
तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमच्या मतदारांसाठी कुठले मुद्दे घेऊन उभे राहणार?
मी तुमच्या मतदार क्षेत्रामध्ये
हां.
मी रोडचे मुद्दे, पाण्याचे मुद्दे, पुलाचे मुद्दे, त्या विजेचे मुद्दे, बस ट्रॅफिक वगैरे, बसचे मुद्दे, हे मुद्दे मी मांडणार नाही.
हां. हां.
पन्नास वर्ष गेल्यानंतर हे मुद्दे राहणारच आहे साहेब, आणि पन्नास वर्षापूर्वी हे मुद्दे होते, बरोबर आहे.
ओके. ओके. हां.
मी मुद्दे हे मांडणार आहे की शिक्षण, मी शिक्षणाच्या बाबतीत बोलतो.
हां. हां. हां.
शिक्षणाच्या बाबतीत मला एक सांगा साहेब, की शिक्षणाचं जे प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे, मंत्र्याचं किंवा खासदाराचं किंवा आमदाराचं शेमडं मॅट्रिक फेल झालेलं पोरगं किंवा मॅट्रिक झालेलं पोरगं हा मेडिकलमध्ये शिकवणाऱ्या M S M D M D झालेल्या लेक्चररचा इंटरव्ह्यू घेतो.
हां हां
तुम्हाला तरी हे पटतं का की एखादा मॅट्रिक किंवा आर्ट्स ग्रॅज्युएट, कॉमर्स ग्रॅज्युएट यांनी एखाद्या M B B S, M D, M S, F R C S व्यक्तीचा इंटरव्ह्यू घ्यावा आणि त्याला जॉईन करावं?
हम्म, हम्म, हम्म.
तुम्हाला तरी पटते का?
ओके.
दुसरी गोष्ट अशी आहे, शिक्षणाच्या नावाखाली यांनी जे मोठ्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये डोनेशन्सचा कारभार चालवला आहे, तुम्हाला माहीत असेल किंवा नसेल मला माहीत नाही, फक्त ते फोनवर कधीच बोलत नाही, डोनेशनचं लेवादेवाचे व्यवहार फोनवर मोबाईलवर बोलत नाही.
हां हम्म, हम्म.
डेमो देतो मी कसं चालते त्यांचं. एकच ॲडमिशन वाचली आहे मेडिकलची, घ्यायची आहे का सांगा. आई वडिलांना बिलकुल ते अडचणीत आणतात आणि घाबरवतात. तितक्यात बाजूच्या रूममधनं एक फोन येतो, फोनवर बोलल्या जातं, अरे नाही ते तिकडे अमका अमक्या जिल्हा राज्याचा मंत्री आहे, त्याच्या पुतण्याला ॲडमिशन देते, बोलावं तुम्हाला काही पाहिजे का ॲडमिशन, लवकर सांगा, हा फोन आला. बिचारे आईवडील हायगेच येऊन जातात, हो म्हणतात, मग आता किती आणले आहे, आता इतके दे, देऊन द्या. एक साधी चिठ्ठीवर त्या पोराची ॲडमिशन होती. इतका मोठा भ्रष्टाचार, म्हणजे दोन कोटी वगैरे पॅकेज लागलाय, दोन कोटीचा पॅकेज लागला आहे, दोन कोटी द्या आणि ॲडमिशन घ्या, हा सध्याचा एम बी बी एसचा रेट आहे. मग तुम्ही शिक्षण महर्षी आहात की शिक्षण माफी आहेत? पॅरलर तुम्ही युनिव्हर्सिटीत चालवून राहिले, हे बरोबर आहे का? तुम्ही विचार करा. मला हे सगळे एज्युकेशन इन्स्टिट्यूट्स जे मोठे आहेत, मी शाळेच्या बालवाड्या किंवा छोट्या शाळा काढलेल्या लोकांबद्दल नाही बोलत, त्यांच्याबद्दल शिक्षणाबद्दल मला अभिमानच आहे. महत्त्वाची गोष्ट ही आहे की ह्या सगळ्या गव्हर्नमेंटच्या जागावर, नव्याण्णव वर्षाच्या लीजवर, अरबो रुपयाच्या संपत्तीवर यांनी जे शिक्षणच्या शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण माफियापणा जो दाखवला आहे तो मला बंद करायचा आहे. या सगळ्या एज्युकेशन इन्स्टिट्यूट मला गव्हर्नमेंटच्या करायचा आहे, हे माझे एकमेव लक्ष आहे. आणि त्या टार्गेटसाठी मी विदर्भातसुद्धा लढलो आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात लढलो आहे. अशी आपल्या इकडली परिस्थिती आहे. दुसरी गोष्ट आरोग्याच्या बाबतीत, भ्रष्टाचाराच्या बाबतीत, मी आरोग्याच्या बाबतीत बोलतो साहेब, कितीतरी असे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत की जिथं, कारण तो त्या डोनेशन देऊन त्यांनी दोन करोड, तीन करोड, चार करोड घेऊन तो पी जी झाला आहे, तो बाहेर आल्याबरोबर तो डॉक्टर नाही राहत, तो म्हणून येतो खाटी कुठून कापूर आहे. आणि तो त्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला ॲडमिट केलं, त्या बिचाऱ्याचं काय आहे, त्याच्या छातीत दुस दुखत असाल, त्याचा पूर्ण E C G, P C G दुनियाभरचं म्हणजे एम आर आय वगैरे वगैरे सगळं करून त्याच्या हाती बिल देतात, भाऊ हे पन्नास हजाराचं बिल झालं आहे. आणि काय झालं म्हणे, नॉर्मल निघालं म्हणे. आणि जर त्याला ॲडमिट करायचं असेल हॉटेलमध्ये बाराशे पंधराशे रुपयामध्ये ए सी रूम मिळते साहेब. आणि हेच लोक मोठे मोठे हॉस्पिटल लावून बसले आहेत. मी इतर लोकांबद्दल नाही बोलत, हे जे डॉक्टर बनून नेतात, ज्यांच्या घरचे ऑलरेडी मायबाप डॉक्टर राहतात, हे पोरं रिव्हॉल्विंग चेअरवर बसतात आणि हे मोठे डॉक्टर म्हणून स्वतःला बनवतात, कारण होर्डिंग लागून जाते. एका एका रूमचं पाच पाच हजार रुपये भाडंच आहे. I C यूमध्ये टाकला तर सात ना आठ हजार रुपये. गरीब माणसांनी कुठून आणावं? मला ही व्यवस्था बदलवायची आहे. मला हे जे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल आहे त्या गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलला मला टॉपचे हॉस्पिटल बनवायचे आहे, जेणेकरून गरीब माणूस बिचारा, मग तो ऑटो चालक असेल, भाजी विक्रेता असेल, चपला जोड्याचे दुकानं चालवत असेल, त्याला खिळे मारत असेल, मला या गरीब लोकांसाठी मोठ्या प्रमाणात या लोकांच्या इथे ॲडमिशन्स फ्रीमध्ये व्हायला पाहिजे, कमीत कमी पैशामध्ये त्याला खर्च लागला पाहिजे. कुठून आणेल दोन आणि तीन हजारचे इंजेक्शन कुठून आणेल? तिथं तुम्ही भ्रष्टाचार करता, लाज नाही वाटत, लोकांच्या जीवावर तुम्ही खेळता. आणि हे मला सगळं बनवायचं आहे. मी तुम्हाला सांगतो, मी ज्या दिवशी निवडून आलो त्याच्यानंतर माझा फायनान्सचा पैशाचा माझा ग्राफ बघून घ्याल, तो जर एका टक्क्याने वाढला त्या दिवशी मला राजीनामा द्यायला सांगून द्याल, मी राजीनामा देईल.
ओके.
माझा बाप खासदार होता, मला गर्व वाटतं माझ्या बापावर. माझे वडील खासदार असते व्हायच्या अगोदर चोवीस खोल्याच्या बंगल्यात आम्ही राहत होतो. खासदार झाल्यावर आम्ही किरायच्या घरात आलो. हे आमचं स्पेशल स्पेशलायझेशन आहे आणि ते स्पेशलायझेशन मी ठेवीन. मी सामान्य माणसासारखा राहतो, सामान्य माणसासारखा फिरेन. आज माझ्यासोबत कितीतरी लोक आहेत, मी कितीतरी आमदार खासदार बनवले आहेत. आज गडकरी साहेबांच्या सभेत काय झालं नागपुरामध्ये, एकशे वीस लोक, गडकरी साहेबाच्या समाजाच्या मीटिंगमध्ये एकशे वीस लोक, माझ्या समाजाच्या लोकांनी बहिष्कार टाकला आहे. आणि मी या तुमच्या वृत्तवाहिनीनुसार महाराष्ट्राच्या सगळ्या जनतेला, अन्यायग्रस्त आदिवासींना, ओबीसीच्या लोकांना, एस टीच्या लोकांना, एस सीच्या लोकांना हात जोडून विनंती करतो का मी जे मुद्दे मांडतोय, मी बाळासाहेबांचा खरा पाईक आहे. आता जगेल तर बाळासाहेबांसोबतच आणि मरेलही तर वंचित बहुजन आघाडीतच मरेल.
पण बाळासाहेबांना निवडायचं कारण काय? आता इतर सगळे नेते असताना बाळासाहेबांनाच का निवडलं? वंचित बहुजन आघाडीच का निवडली तुम्ही?
नाही, मला काय आहे की हे जे राष्ट्रीय, मी एक सांगू का साहेब,
हां
ज्या लोकांकडे चहा प्यायला स्वतःचे पैसे नव्हते ना, ते आज अब्जाधीश झालेले आहेत. माझाही बाप खासदार होता, माझेही वडील खासदार होते, आम्ही कमवू शकलो असतो.
हां
मला एक सांगा, मी माझ्या गावाकडे गेलो ऐंशीमध्ये, ऐंशीच्या वेळेस बघितलं तर मला त्या सरपंचाकडनं एक एन ओ सी घ्यायची होती. तो सरपंच माझ्या गावामध्ये एका शेतावर काम करत होता. मी म्हटलं वा वा सरपंच साहेब, तुम्ही स्वतःच्या शेतात. नाईजी साहेब म्हणे मी कुडवानं काम करतो म्हणे, मला आठ दिवसाचं म्हणे सात दिवसाचं आठ कुडं आठ पाहिल्या धान्य मिळते जी म्हणे, आणि मालकाकडनं दीडशे रुपये भेटते म्हणे. आता मी त्याच गावात जातो तर माझ्या गावचा सरपंच फॉर्च्युनरनं फिरतो. कुठून आला हा पैसा?
नाही नाही वंचित बहुजन आघाडीकडून लढायचं कारण काय?
मी चोरांसोबत राहू नाही शकत ना साहेब.
ओके, हां,
कालपर्यंत ज्यांच्याजवळ साधी लुना नव्हती त्यांच्याकडे आज बी एम डब्ल्यू आले कुठून, आले कुठून?
ओके, हां
याचा आलेख ठेवता नाही येत. आणि याचा सगळ्यात मोठं कारण आहे आमच्या मतदार बंधूंनी, आमच्या मतदार बंधूंनाही माझं आव्हान आहे की तुम्ही ठेवलं पाहिजे का याचा हा आमदार नव्हता, आमदार झाल्यावर याचा फायनान्सचा आलेख किती वाढला, ही जबाबदारी तुमची आहे, ही जबाबदारी तुमची आहे. हे तुमच्यापेक्षा जास्त क्रिमिनल्स आहेत, हे तुमच्यापेक्षा जास्त गुन्हेगार आहे. हे गरिबांच्यासाठी निघालेल्या सगळ्या स्कीमचा नाईन्टी पर्सेंट मलिदा खाणारे लोक आहेत. दिसत नाही का? समजत नाही का? माझ्याशी बोलायला मंत्रालयामध्ये कितीतरी मंत्री घाबरतात, कारण मी स्ट्रेट फॉरवर्ड विचारतो. आज मला एक सांगा साहेब की एक साधा प्रश्न मी विचारतो, तुम्ही प्रत्येक काय आपल्या संविधानाचा अन्न वस्त्र निवारा आहे, आपला बेसिक गोष्टी आहे, किती लोकांना मिळतं? तुम्ही जे मला विचारता वंचितच का निवडलं, तर वंचित याच्यासाठी विचारलं, चारही पक्ष हे करप्शनचे आलेख यांनी क्रॉस केलेले आहे, चारही पक्ष जे आहेत.
हां. मग तुम्ही फॉर्म कधी भरणार आहेत किंवा कधी?
मी आठ तारखेला फॉर्म भरणार आहे आणि जेव्हा डिबेट होईल तेव्हा याच्यापेक्षा कणखर मुद्दे मी ठेवणार आहे.
हां हां, चालेल.
आणि मी एक तुम्हाला स्पष्ट सांगतो, तो मॅनिफेस्टो आमचा येईल एकदाच्या निवडणुका सुरू.
आणि तुमचा जाहीरनामा वगैरे पक्षाचा, तुम्ही समजा निवडून आलात तर इथे कल्याण डोंबिवली महासंघ महापा हे जो मतदारसंघ मतदारसंघ आहे त्याच्यासाठी काय तुमच्याकडे योजना किंवा काय तुमच्याकडे लक्ष आहे?
हां, मी तुम्हाला एक सांगतो साहेब, मला बाळासाहेब विखे पाटलांचं एक वाक्य आठवतं.
हां
ते फायनान्स केंद्रामध्ये फायनान्स राज्यमंत्री होते.
हां
त्यांचं एक म्हणणं होतं की माझं मंत्रिपद गेलं तरी चालते, पण माझ्या साखर कारखान्याची चेअरमॅनशिप जाता कामा नये.
हां
याचं कारण काय?
हं.
सहकार क्षेत्रामध्ये जे त्यांनी डेव्हलपमेंट केलं होतं तेच डेव्हलपमेंट मला सहकार क्षेत्रामध्ये या कल्याण मतदारसंघामध्ये मला करायचं आहे. मला कल्याण मतदार क्षेत्रामध्ये जे लोक आहेत त्यांना मला रोजगार द्यायचा आहे. मी ते फालतूच्या गोष्टी नाही करेन. मैं ये ला रहा हूँ न अमका कारखाना ला रहा हूँ, ह्या फालतू गोष्टी नाही करणार मी. सहकार मला एक सांगायचं आहे, पाच न दहा हजार न वीस हजार खूप मोठी गोष्ट झाली का? आज वीस पंचवीस हजार पन्नास हजार लाख रुपये खूप मोठी अमाऊंट झालेली नाही. मी त्याच्यातूनच या लोकांना पैसा कसा कमवायचा ते शिकवेल. आणि एक सांगतो, हे होतही असेल तरी मी याच्यातनं एक रुपया स्वतःसाठी ठेवत नाही. आजही मी माझ्या खिशामध्ये पैसे नसतात. माझे लोक आहेत, माझ्यावर प्रेम करणारे लोक आहेत, ते माझी सगळी व्यवस्था करतात. ट्रेनचं तिकीट काय, आणि जेव्हा माझे लोक मला ए सी फर्स्ट क्लासचं देतात तेव्हा मी त्यांना दोन शिव्या हाचलतो आणि बाबा मला स्लीपर कोचचं दे रे बाबा, असं क्लिअर माझं राहणं आहे. याच्या
तुम्ही यापूर्वी काय करत होता किंवा काय तुमचं बॅकग्राऊंड? तुमचे वडील तर खासदार होते, पण मग तुमचं बॅकग्राऊंड कल्याणमध्ये तुम्ही
माझं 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 कल्याणच्या बाबतीत जे आहे, मी
हां
माजी खासदार राम हेडाऊ यांचा मुलगा आहे. क्षेत्रबंधन त्यांनी हटवलं. आता मी तुम्हाला माझं सांगून देतो.
हां
मी संजय हेडाऊ, मी भंडाऱ्याला जन्माला आलो.
हां
भंडारा हे माझ्या आईवडिलांची कर्मभूमी होती. माझे वडील एल I सीचे देशातले नंबर तीनचे एजंट होते आणि विदर्भा महाराष्ट्रामध्ये सेकंड पोझिशन आणि विदर्भा नंबर विदर्भामध्ये पहिली position L I C agent म्हणून त्यांची होती. पहिली four wheeler jeep L I C एजंटला मिळण्याचा मान माझ्या वडिलांना मिळाला एकोणीसशे सत्तरमध्ये.
तर तुम्ही तुमच्याबद्दल सांगा.
मी माझ्याबद्दलच सांगतो.
हां
तिथून आम्ही नागपूरला स्थानांतरित झालो.
हां
नागपूरला मी शिकलो. आमचं शिक्षण नागपुरात झालं.
हां
मी अंडर ग्रॅज्युएट आहे, परंतु मी भरपूर काही वाचलं आहे, त्यामुळे मी इतक्या कॉन्फिडंटली तुम्हाला इंटरव्ह्यू दिला With article.
हां हो, ठीक आहे. हां
मी आज इथे जे आहे हे बाळासाहेबांमुळेच नाही, बाळासाहेबांमुळे तर आहेच, परंतु त्याशिवाय माझ्यावर असलेल्या इतर जमातीचा विश्वास.
तुम्ही म्हणजे रोजगार म्हणून काय करता?
हां, रोजगार म्हणून कॉपरेटिव्ह सेक्टर मी इथं उभं करणार.
हां, नाही, तुम्ही काय करता? तुम्ही सध्या तुमचं स्वतःचं उपजीविकेचं साधन काय आहे?
मी स्वतः हां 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 मी मी फार मोठा एक फील्ड ट्रान्सपोर्टर होतो.
हां
माझे टँकर्स होते.
हां
विमानाला इंधन देणारा पहिला मी आदिवासी हलबा.
हां
मक्तेदारी मी सोडून तोडून काढली.
हां
पर्टिक्युलर लोकच तिथे बिझनेस करायचे पेट्रोलियमच्या ह्याच्यामध्ये. पेट्रोलियमच्या ह्याच्यामध्ये मी बिझनेसमध्ये उतरलो. मला भरपूर मदत मिळाली, मी भरपूर पैसा कमावला, पण काही दुर्घटना झाल्या त्याच्यामुळे मी ते वाइंडअप केलं. माझी संपूर्ण फॅमिली, माझी मिसेस ही शिकले सवरलेली आहे. माझी मिसेस ही ब्राह्मण परिवाराची आहे. माझं माझ्या मिसेससोबत म्हणजे प्रेमविवाह आहे आणि त्या फार मोठ्या याच्यावर शिक्षणाच्या बाबतीत त्या M A in English literature आहेत. त्या सध्या दुबईला शिकवतात. मला एक मुलगी आहे, तिचा नवरा आणि ती तेही दुबईत असतात. मला एक नातूसुद्धा आहे आणि माझा मुलगा हा सुद्धा तिकडे दुबईमध्ये काम करतो. अशी माझी हे आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, तारीफ नाही आहे किंवा मी माझ्याबद्दल, माझ्या मुलीचं लग्न सहा वाजता संध्याकाळी सहा वाजता होतं. मी पाच साडेपाच वाजेपर्यंत सामाजिक चळवळीत होतो.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे कल्याण मतदारसंघातले उमेदवार संजय राम हेडाऊ. त्यांच्याशी आपण बातचीत केली. त्यांच्या ही पहिली मुलाखत असल्यामुळे एकंदरीतच त्यांच्या संदर्भातल्या प्राथमिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेतली, त्यांचे मुद्दे जाणून घेतले. तुम्हाला या मुलाखतीबद्दल नेमकं काय वाटतं आणि तुमची काय मतं आहेत, कृपया तुम्ही Max Maharashtraमध्ये कमेंट बॉक्समध्ये देत राहा. मी किरण सोनावणे या मुलाखतीमध्ये इथेच थांबतो. तुम्ही पाहत राहा Max Maharashtra.
Okay.